नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पाच जुलैला जेव्हा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे वरळीच्या डोममध्ये जो रंगमंच आहे त्याच्यावर एकत्र आले, त्यावेळेला काही चॅनल्सचे व्हिडिओ किंवा त्यांच्या त्या कार्यालयाचे व्हिडिओ जे आहेत ते समोर आले होते. आणि त्या व्हिडिओमध्ये दिसत होतं की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोन वेगवेगळ्या विंगेतून जेव्हा स्टेजच्या मध्यभागी आले आणि त्यांनी एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवले, लोकांना अभिवादन केलं, त्यावेळेला या चॅनलच्या कार्यालयामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. जवळपास सगळेच त्यातले पत्रकार असतील, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणारे लोक असतील, हे सगळे टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करत होते. आणि याचं कारण होतं की त्याच्या आधी अनेक दिवस हा सगळा विषय चर्चेला होता. Marathi हिंदीचा मुद्दा होता, हिंदीच्या तथाकथित सक्तीचा मुद्दा होता आणि त्याच्यावरनं हे दोन बंधू एकत्र येत आहेत, Marathi माणसासाठी एकत्र येत आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येत आहेत, अशा पद्धतीने सांगितलं जात होतं. आणि शेवटी तो जो हिंदीच्या तथाकथित सक्तीचा निर्णय आहे तो मागे घेण्यात आला, जी आर मागे घेण्यात आला. पाच जुलैला त्या संदर्भात मोर्चा निघणार होता पण तो रद्द झाला, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी त्याचं विजयी मेळाव्यामध्ये रूपांतर झालं. म्हणजे हे सगळं मीडियाला जे अपेक्षित होतं तसंच घडत होतं. कारण जेव्हा Raj Thackeray महेश मांजरेकरांशी झालेल्या मुलाखतीमध्ये असं अनवधानाने म्हणा किंवा ओघाने म्हणाले, त्या मुद्द्यावरनं इतक्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू झाले मीडियाकडून की आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र आले पाहिजेत. Raj Thackeray संकेत देत आहेत की उद्धव ठाकरेंना टाळी देण्यासाठी ते तयार आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी आपण कोणताही विचार करू शकतो असं ते म्हणतायत. याचा अर्थ आता Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येऊ शकतील. आणि तेव्हापासून जे प्रयत्न सुरू झाले त्याच्यात मध्ये हा हिंदी सक्तीचा मुद्दा आला आणि त्यातून मग विजयी मेळाव्यापर्यंत ते पोचलं. आणि तिथे दोघं एकत्र आल्यानंतर आता युती झाली हे स्पष्ट झालं. असाच मीडियाचा पूर्णपणे जो काही अंदाज होता त्यांच्या बोलण्याचा, त्यातल्या चर्चांचा, तो तसा दिसत होता की आता हे दोन बंधू एकत्र आले आणि त्या ठिकाणी दोन्ही कुटुंबाचे सदस्यसुद्धा एकत्र आले, त्यांचं एकत्र सगळं छायाचित्र वगैरे लोकांनी काढली आणि त्यातून मग आता महाराष्ट्राच्या हितासाठी हे दोन पक्ष एकत्र येणार, बाकी त्यांच्यात काय ठरेल ते पुढे बघता येईल, पण दोन पक्ष एकत्र येणार हे ठरलेलं आहे आता. आणि त्याच्यामुळे आता महायुतीमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. महायुती जी आहे त्याचा आता सुपडा साफ होणार वगैरे अशा पद्धतीचे अंदाज जे आहे ते मीडियासुद्धा व्यक्त करायला लागली, त्यातल्या पॅनल्सवर चर्चा होऊ लागल्या.
आता मात्र ही जी स्थिती आहे ती पूर्णपणे बदललेली आहे. म्हणजे आता मध्यंतरीच Raj Thackeray म्हणाले की या युतीच्या संदर्भात कोणी आमच्या पक्षामधलं म्हणजे मनसेमधलं कोणी त्याविषयी बोलायचं नाही, केवळ मीच त्याच्याविषयी बोलणार, बाकीच्या कोणी युतीच्या संदर्भातली कोणत्याही पद्धतीची वक्तव्य करायची नाहीत, कोणती भाकीतं वर्तवायची नाहीत. आता आपण संदीप देशपांडे एका ठिकाणी पत्रकार त्यांना विचारत असताना हाच मुद्दा उपस्थित केला पत्रकारांनी युतीच्या संदर्भात, तेव्हा ते लगेच तिथून निघून गेले. म्हणजे युतीच्या संदर्भात आता Raj Thackeray तुर्तास तरी काही बोलण्यास तयार नाही ते स्पष्ट झालेलं आहे. आणि आता त्याच्यावर आणखी पुढचा जो टप्पा आहे तो सुद्धा Raj Thackeray ंनी पार केलेला आहे. आणि तो म्हणजे आता इगतपुरीला मनसेचं काहीतरी सगळे त्यांचे वेगवेगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत, तीन दिवसाचं त्यांचं शिबिर आहे. तर त्या ठिकाणी या शिबिरामध्ये पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना Raj Thackeray म्हणालेले आहेत की हे जे काही पाच जुलैला घडलं, पाच जुलैला जो काय मेळावा झाला, विजय मेळावा, हा फक्त मराठीच्या संदर्भात होता, त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही, हे त्यांनी स्पष्ट आता करून टाकलेलं आहे. म्हणजे आता केवळ कार्यकर्त्यांनी युती संदर्भात बोलायचं नाही, पदाधिकाऱ्यांनी बोलायचं नाही इथपर्यंत नाही, तर हा मेळावा जो होता ह्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. म्हणजे याचा अर्थ आम्ही दोन पक्ष एकत्र येत आहोत, आम्ही निवडणुका एकत्र लढवणार आहोत, हे जे काही अंदाज मीडियाकडून व्यक्त होत आहेत त्याच्यात आता काही अर्थ नाही. हा फक्त Marathi पुरता विजय मेळावा होता, तो झालेला आहे. आणि आता पुढे जे काही बोलायचंय ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पाहू, जे काही तेव्हाचं चित्र असेल त्यानुसार आम्ही निर्णय घेऊ, असं Raj Thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे. नोव्हेंबर डिसेंबर यासाठी की तेव्हा कदाचित पालिकेच्या निवडणुका होऊ शकतील दिवाळीनंतर, अशी अपेक्षा असेल. त्यामुळे तुर्तास आत्ता जे काही मध्यंतरी चालू होतं, दोन पक्ष जे आहेत ते एकत्र येणार, त्याविषयी अगदी म्हणजे जसं एखाद्या घरामध्ये लग्न समारंभ असताना जी लगीनघाई सुरू असते, सगळ्यांची गडबड सुरू असते, एकमेकाचं कौतुक चालू असतं, गोडधोड सुरू असतं, चांगलं चांगलं एकमेकाबद्दल बोललं जात असतं, कधी एकमेकाचे तोंडही न बघणारे लोक जे ते एक, एक समोरासमोर आले की हसत असतात, एकमेकाच्या गळ्यात गळे घालत असतात, असंच सगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळत होतं. अगदी त्या पाच जुलैच्या मेळाव्यामध्ये सुद्धा तेच वातावरण पाहायला मिळालं. सुप्रिया सुळे त्याच्यात सहभागी झाल्या होत्या, वेगवेगळ्या पक्षांचे लोक सहभागी झाले होते आणि सगळे कसे अत्यंत आनंद त्या ठिकाणी झालेला आहे या सगळ्या घटनेमुळे हे दाखवत होते. आता प्रत्यक्षामध्ये Raj Thackeray यांनी सांगितलं की जे झालं ते आता संपलेलं आहे, त्याचा तो आनंदाचा तो काळ होता तो आता संपुष्टात आलाय, आता आपण पुन्हा एकदा वास्तवामध्ये येऊ आणि जे काही आता करायचे ते नोव्हेंबर डिसेंबरला.
आता काही या ठिकाणी मध्ये मध्ये काहीच होणार नाही. मी थोडक्यात या मधल्या काळामध्ये, पुढच्या या चार महिन्याच्या काळामध्ये काही होणार नाहीये. दोन्ही पक्ष कुठे एकत्र येणार नाहीयेत, कुठे निवडणुकीची बोलणी होणार नाहीयेत किंवा अशा पद्धतीने कोणताही मेळावा होणार नाहीये किंवा दोन पक्षांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी भेटतायत, एकत्र येत आहेत, असंही चित्र आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे हा सगळा Marathi विजयाचा मेळावा जो होता हा संपलेला आहे. त्यामुळे हा विषयच पूर्णपणे संपलेला आहे आता. ते आता मध्यंतरी हे चालू होतं की हिंदी भाषिकांना पकडायचं, त्यांना थोबडवायचं, Marathi काय येत नाही तुला विचारायचं, हे चालू होतं, ते सुद्धा आता बंद होऊन जाईल. आणि एकूणच आता सगळ्यांच्या नजरा लागून राहतील त्या नोव्हेंबर डिसेंबरकडे. पण पत्रकार किंवा मीडिया ज्यांचा हा उद्देश होता की दोन बंधू एकत्र येतील आणि मग आपण आणखी निवडणुकीपर्यंत हे सगळं सुरूच राहील, त्यांच्या चर्चा होतील, ते एकमेकांना भेटतील, एकमेकाच्या घरी जातील, निवडणुकी संदर्भामध्ये चर्चा करतील, जागा वाटपाबद्दल काहीतरी बोलतील, पण त्या सगळ्यावर पाणी फेरलं गेलेलं आहे. कारण Raj Thackeray यांनी हे पूर्णपणे स्पष्ट केलं की तुर्तास हे सगळं बंद आहे, आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे काय ते पाहूया. अर्थात Raj Thackeray च याच्यामध्ये भूमिका घेत आहेत, उद्धव ठाकरेंचा इथे कोणताही शब्द काही समोर आलेला दिसत नाही. या Uddhav Thackeray निर्णय घेत आहेत की मी Raj ठाकरेंची मला पाहिजे तेव्हा बोलीन असं नाहीये, हे Raj Thackeray च स्वतः ठरवत आहेत. त्यामुळे Raj ठाकरेंच्या निर्णयावर आता उद्धव ठाकरेंचा निर्णय असणार. आणि उद्धव ठाकरेंचं सांगितले की Raj Thackeray जर युतीच्या संदर्भात काही बोलू इच्छित नाहीये तर आपण नंतरच बघू, हे स्वतः त्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे हा जो युती होणार, दोन पक्ष एकत्र येणार, बरेच दिवसांनी एकोणीस वर्षांनी ते एकत्र आले, एका स्टेजवर एकत्र आले, याचं जे काही गुणगान चालू होतं त्याच्यामध्ये कुठेही राजकारण नव्हतंच, हे आता Raj ठाकरेंनी सांगून टाकलं. हा फक्त Marathi विजयाचा मेळावा होता. पण मीडियाला जे वाटत होतं की या दोन बंधूंनी एकत्र यावं आणि महाराष्ट्र सगळा बदलून टाकावा, तसं काहीच घडलेलं नाही. त्यामुळे आता हे सगळं चित्र पूर्णपणे बदललंय. जे काही पाच जुलैपर्यंत झालं तेवढंच, त्याच्या पुढे आता पुढच्या या चार महिन्यांच्या काळामध्ये तरी आपल्याला हे दोन पक्ष कुठे एकत्र येत आहेत, त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा गोडी गुलाबीने सगळं चाललेलं आहे हे दिसून येणार नाही. आणि शेवटी लग्न समारंभ झाला, आता लग्न समारंभ झाल्यानंतर सगळे आपापल्या घरी निघून जातात, मग पुन्हा काही ते एकमेकाची तोंड बघत नाहीत किंवा पुन्हा एकदा तसा काही एखादी संधी येत नाही की जेव्हा सगळे पुन्हा एकत्र येतील, ती येईल तेव्हा संधी. आता तसंच झालेलं आहे. पाच जुलैचा हा सगळा सोहळा पार पडलेला आहे, सगळं आनंदाचं वातावरण झालं तेव्हा आता पुन्हा आहे त्या ठिकाणी सगळे परतलेले आहेत, आपापल्या जागी परतलेले आहेत, हेच याच्यावरनं स्पष्ट झालं.
त्या मीडियाचा हा सगळा जो काही त्यांनी खेळ केला होता तो पाच जुलैपर्यंत संपुष्टात आलेला आहे. त्यामुळे आता चार महिने थांबण्याशिवाय पर्याय नाही. पुन्हा एकदा टी आर पी मिळण्यासाठी काहीतरी नवीन एखादा विषय येतो का हे आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.